अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण नवनाथ कथासार अध्याय 5 पाहणार आहोत. वेताळाचा पराभव व त्यास सांगितलेल्या अटी. मच्छिंद्रनाथाने हिंगळादेवीचे दर्शन घेतल्यानंतर तो तेथून जो निघाला ते बारामल्हार नामक अरण्यात गेला व तेथे एका गावात मुक्कामास राहिला. रात्री एका देवालयात स्वस्थ निजला असता सुमारे 2 प्रहर रात्रीस मोठा आवाज ऐकू येऊन असंख्य दिवट्या त्यास दिसल्या. ते पाहून भूतावळ उठली असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले व काही चमत्कार दाखवून त्या सर्वांस अनुकूल करून घ्यावे असा त्यांनी विचार केला. मग त्याने लागलीच स्पर्शास्त्राची योजना केली. त्या अस्त्राचा अद्भुत शक्तीच्या प्रभावाने सर्व भूतावळ तिथे खिळून राहिली. त्यांना हालचाल करता येईना व ती सर्व भूते झाडाप्रमाणे चिकटून राहिली. ती भूते नित्य नियमाप्रमाणे वेताळाच्या भेटीस जाण्यास निघाली होती, परंतु मध्येच हा प्रसंग पडल्यामुळे ती त्या दिवशी वेताळास भेटलीच नाहीत. इकडे वेताळाने ती का आली नाहीत याची चौकशी करण्यासाठी दुसरी भूते तिकडे पाठवली. मग 5-7 भूते वेताळाची आज्ञा मान्य करून शरदभरीची आली आणि शोध करून पाहू लागली. तो यांची अशी झालेली अवस्था त्यांच्या दृष्टीस पडली. मग ती त्यांच्याजवळ जाऊन चौकशी करू लागली. तेव्हा तेथे कोणी एक सिद्ध आला असून त्याच्या सामर्थ्याचा हा सर्व खेळ असल्याचे समजण्यात आले. मग तो सिद्ध कोठे उतरला आहे ह्याचा तपास करीत फिरत असता मच्छिंद्रनाथाचा वेताळाकडून आलेल्या भूतांनी पाहिले. तेव्हा ह्याचीच अद्भुती करणी असावी असा त्यांच्या मनात संशय आला. मग त्या भूतांनी मच्छिंद्रनाथाजवळ जाऊन त्यांची प्रार्थना केली, स्वामी, ही भूते पतित आहेत, यांची मुक्तता करावी, म्हणजे ती गरीब बिचारी आपापल्या कामकाजास जातील. त्यावेळी ती सर्व भूते खिळली असता तुम्हीच मोकळे कसे राहिलात म्हणून त्यास विचारले. तेव्हा त्याने उत्तर दिले की ही जी भूते आज आली नाहीत म्हणून त्यांना तपास करण्याकरता वेताळाने आम्हास इकडे पाठवले आहे. तर महाराज यांची सुटका करावी, म्हणजे ही वेताळाकडे पाया पडण्यासाठी जातील. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी कदापि त्यांना सोडणार नाही. हा माझा निरोप तुझ्या वेताळाला सांग, म्हणजे तो कितपत प्रबल आहे हे पाहता येईल. मच्छिंद्रनाथाचा असा अभिप्राय पडल्यानंतर ती भूते लागलीच परत वेताळाकडे गेली आणि त्यांच्या पाया पडू लागली. तिकडे एक योगी आला आहे, त्याने शरभरतीवरच्या भूते मंत्रांच्या जोराने एका जागी खिळवून ठेवली आहेत व तुम्हालाही तसेच करून टाकण्याचा त्याने निश्चय केला आहे. हे ऐकताच वेताळाची नखशिखांत आग झाली. त्याने सर्व देशातील भूतावळे आणण्यासाठी जासूद पाठवले. त्याप्रमाणे सर्वांनी येऊन वेताळास नमस्कार केला. त्यांना वेताळाने सारकच्चा मंजूर कळविला. मग सर्वजण आपापल्या फौजेनिशी शतभरीत येऊन दाखल झाले व ते भयकारक भूतचेष्टा करून दाखवू लागले. हे मच्छिंद्रनाथाने पाहून भस्ममंत्र ठेवून व त्यांचा प्रताप किती आहे हे पाहण्याच्या विचाराने काही वेळ उगाच राहिला.
पुढे त्याने वज्रास्त्रमंत्र जपून सभोवती एक रेघ ओढली व वज्रशक्ती मस्तकावर धरली. तेणेकरून भूतांना जवळ जाता येईनासे झाले. भूतांच्या राजांनी झाडे डोंगर नाथावर टाकले, परंतु त्यांचे काही चालले नाही. त्यावर त्याने आपल्याकडून सर्व शस्त्रे अस्त्रे सोडून इलाज केले, परंतु मच्छिंद्रनाथांपुढे हे सगळे दुर्बल ठरले. एकदम खिळवून टाकले. त्यावेळी पिशाचाच्या अष्टविनायकापैकी जोटिंग, खेळता, बाबरा, महमदा, मुंजा, महिषासूर व धुळबाण हे 7 जण मच्छिंद्रनाथांचे पाय धरून ओढण्याची वाट पाहत होते. पण तितक्यात नाथाने चपळाईने वज्रास्त्र सिद्ध करून ते सर्व दिशांकडे संरक्षणासाठी ठेवले व दानवस्त्र सिद्ध करून मृदू, कुमुक, मरू, मलिमल, मुचकुंद, त्रिपुर, बळजेठी ही 7 दानव निर्माण केले. आणि मग हे 7 भूतनायक त्यांची झोंबी झाली. एक दिवसभर युद्ध चालले. मग दानवांनी त्यास जर्जर करताच हे अदृश्य झाले. शेवटी मच्छिंद्रनाथाने वासव शक्ती सोडून वेताळास मूर्छित केले. त्यांच्या अगदी प्राण जाण्याची वेळ आली तेव्हा निरुपाय होऊन त्यांनी निर्भिमानाने मच्छिंद्रनाथास शरण जाऊन प्राण वाचवून घेण्याचा बेत केला. मग वेताळासह सर्व भूतांनीही मच्छिंद्रनाथांची प्रार्थना केली. आमच्या मरणाने तुम्हाला कोणता लाभ व्हायचा आहे? आमचे प्राण वाचविल्याने आम्ही जगात तुझी कीर्ती गाऊ व तू सांगशील ते काम करू. यमाजवळ यमदूत आहे, विष्णूजवळ विष्णुदूत आहे, त्याचप्रमाणे आम्ही अवघे आपल्या पिशाच्च फौजेसह तुझ्याजवळ राहू, तुझा हुकूम मानू. हे वचन जर आम्ही असत्य करू तर आम्ही आमच्या पूर्वजांना नरकात टाकू. अशी भूतांनी दीनवाणी केलेली प्रार्थना ऐकून मच्छिंद्रनाथांनी सांगितले की साबरी विद्येवर माझे कवित्व आहे. याकरता जो मंत्र या प्रकरणाचा असेल त्याचप्रमाणे तुम्ही वागून मंत्रापरखून कार्य सिद्ध होण्यासाठी पाठ करण्यासरी मंत्र सफल व्हावा. हे सर्व मच्छिंद्रनाथांचे म्हणणे सर्वांनी संतोषाने ऐकून घेतले, कबूलही केले. तसेच त्यांचे भक्ष्य कोणते हे सर्व सांगून ठेवून ठेवलेले आणि मंत्रांच्या सिद्धीभोवती वेळ ग्रहणामधली कायम केली. याप्रमाणे मच्छिंद्रनाथांनी सर्व प्रकारच्या लागणाऱ्या कबुलायती वेताळाजवळ घेतल्या. नंतर प्रेरक अस्त्रांची योजना करून त्यांनी मोकळा श्वास घेतला. मग सर्व मंडळी मच्छिंद्रनाथांच्या पाया पडली व त्यांनी जय जयकार करून त्यांची स्तुती केली व त्यास नामस्मरण करून आपापल्या ठिकाणी गेले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.